सर्वप्रथम सानवीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्मान महाराष्ट्र आणि समर्थ लेखणीच्या तसेच साप्ताहिक व सांदैनिक जोमदार वृत्तपत्राच्या संपादिका सौ संध्या केळकर यांच्या नातीचा पाचवा birthday म्हणजे वाढदिवस नुकताच साजरा केला करण्यात आला. सानवीला म्हणजे जिला प्रेमाने चिव म्हटलं जातं तिला संपादिका सौ संध्या केळकर औक्षण करत आहेत, ज्याचे दृश्य आपण स्क्रीनवर बघत आहात. पाचवा birthday मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जोमदार वृत्तपत्राच्या पत्रकार श्वेता शिंदे आणि संपादिका सौ संध्या केळकर यांची मुलगी हिच्या मुलीचा पाचवा birthday उल्हासनगर येथे साजरा करण्यात आला, ज्याचे दृश्य आपण स्क्रीनवर बघत आहात. तुम्ही पाहू शकता birthday गर्ल कशी डान्स करतेय. या डान्सच्या गाण्याला आम्ही दाखवत नाही आहोत, कारण कॉपीराईट येण्याचे चान्सेस असल्यामुळे आम्ही या डान्सला म्हणजे डान्सच्या गाण्याला आम्ही दाखवत नाही आहोत. पण स्टेपवरनं आपण कुठलं गाणं आहे हे ओळखून आम्हाला कमेंटमध्ये सांगितलं तर एक सुंदरसं गिफ्ट आपल्याला मिळू शकतं. सोबतच आमच्या समर्थ लेखणी यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं तर आपलं चॅनल जे कोण सबस्क्राईब करेल त्यांच्या चॅनलला मॉनिटाईज करण्यासाठी जेवढी पण आम्हाला मदत करता येईल ते आम्ही करू. मित्रांनो, किती सुंदर आणि आनंदी वातावरणात मुलं डान्स करतायत आणि एन्जॉय करतायत ते आपण बघत आहात. सदरील व्हिडिओ हा व्हिडिओ जर आमचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हो, सबस्क्राईब बटन शेजारील जॉईन बटन ला प्रेस करून आमचे मेंबर देखील व्हा. मित्रांनो, आपण बघत आहात birthday गर्ल सानवी, तिची बहीण जी लाल ड्रेसमध्ये आहे, जिचं नाव अवनी आहे, तिला प्रेमाने काऊ म्हटलं जातं, ती आणि तिच्या मैत्रिणी बहिणी यांच्याबरोबर कसा डान्स करत आहे ते आपण बघताय. या birthday गर्लसाठी एक लाईक आपण द्याल अशी अपेक्षा आम्ही बाळगत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. परत एकदा आम्ही सांगतोय, समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पाहू शकता birthday गर्ल चिवला सानवीला किती शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून सानवीच्या दोन्ही आत्या सानवीचं औक्षण करताना आपण बघत आहात. पत्रकार श्याम शिंदे आपल्या मुलीसोबत हे अनमोल क्षण किती एन्जॉय करतायत ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकता पूर्ण फॅमिलीसह.